आपला वादा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे जालिंदर भोसले. आपण सध्या आहोत लाईव्ह लोकेशन मोरगाव पासून आपण 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती आहोत. हा समोरचा आहे डांबरी रोड आणि हा डांबरी, हा मेन चौक आणि ह्याच डांबरीपासून आपण समोर बघायला गेलं, इकडे समोर आहे मित्रांनो एक मोठं D pharmacy B pharmacy college. या ठिकाणी असंख्य मुलं शिक्षण घेतात, असंख्य मुलं या ठिकाणी शिकतात आणि त्यांचं भविष्य करिअर बनवतात. अशा ठिकाणी हे मोठं कॉलेज एकराचं जिरायत क्षेत्र आपल्या सेवेसाठी मी घेऊन आलेलो आहे. डांबरी टच, डांबरीचा फ्रंट मित्रांनो 1000 फुटाच्या प्लस असेल, जास्त असेल, पण मी कमी सांगतोय. या ठिकाणी शेती म्हणा, तुमचे मोठे मोठे कंपनी, मोठे मोठे प्रोजेक्ट तुम्ही या ठिकाणी करू शकता. हो, या 30 एकराच्या जमिनीला असंख्य रोड आहेत, डांबरी टच प्लॉट आहे. सर इकडे बघा, हा मेन रस्ता आहे. इकडे जर बघायला गेलो आपण तर हा पण रस्ता डांबरीचा आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्राला तुम्ही जर यू टर्न मारला तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी या लोकवस्तीमध्ये, वाडीमध्ये जायचं म्हटलं तर तुम्हाला भरपूर प्रकारचे रोड आहेत. हा पण रस्ता पूर्णपणे 24 तास वाहणारा रस्ता आहे आणि जेजुरी दर्शन आपण आपल्या जमिनीतून करू शकता. एक तुमच्या आयुष्याची कमाई योग्य ठिकाणी तुम्ही लावू शकता आणि योग्य ठिकाणी कुठे लावायची याचं उत्तर मित्रांनो आपला बाजार चॅनल तुम्हाला सांगेल. या जमिनीची किंमत आहे मित्रांनो फक्त वन अँड ओनली 18 लाख रुपये. 18 लाख रुपये तुम्हाला मिळते मित्रांनो. छोटा शेतकरी योजना. तुम्हाला इथे यायचं असेल तर तुमचा स्वतःचा ग्रुप बनवा की आम्ही 10 जण आहोत, आम्ही 20 जण आहोत आणि असा तुमचा ग्रुप येताना तयार करा आणि तुमचं क्षेत्राचं वाटप तुम्ही स्वतःच्या डिसाईड करा. स्वतः शेतकऱ्यांशी तुम्हाला बसताना जमीन पूर्णपणे अवलंब घ्यावा लागेल. म्हणजे तुम्हाला टोटली 30 एकराचा गट घ्यावा लागेल आणि 30 एकरामध्ये तुम्हाला जमीन किती पाहिजे किती नाही हे उत्तर तुम्ही आम्हाला सांगायचं आणि आम्ही सांगणार ओनरला. शेती एकदम सुंदर आहे. इकडे समोरचा व्ह्यू तुम्हाला बघायला गेलं तर इकडे जेजुरी वगैरे, मोरगाव, पुणे ह्या डोंगराच्या पलीकडे सासवड, जेजुरी, मोरगाव आणि तुमचं हडपसर आणि क्षेत्र एकदम छान ठिकाणी आहे, ऑड ठिकाणी नाही. एकदम त्या क्षेत्राला येण्यासाठी भरपूर असंख्य रोड आहेत. तुम्ही क्षेत्रापर्यंत येऊस तर मित्रांनो 2 ते 3 वेळा चुकतान. अशा प्रकारचं क्षेत्र आहे, डांबरीच आहे सगळा, जिकडे बघाव तिकडे डांबरीच आहे. तुम्ही समोर जो पाहताय मित्रांनो तो आहे आपला मोठा डांबरी आणि याच डांबरीनं तुम्ही आपल्या क्षेत्रापर्यंत यायचं. हे समोरचं जे आहे कंपाऊंड, हे आहे स्टोन केलेलं कंपाऊंड म्हणजे सिमेंट कंपाऊंड. या कंपाऊंड पासून जर आपण आलो तर तुम्हाला इथून पासून अख्खा पूर्णपणे फ्रंटच फ्रंट आहे. हा आपल्या जमिनी समोरचा एक चौक आहे. या चौकाचे आपण थोडंसं पुढे पुढे गेलो तर तुम्हाला एकदम शेवटी तुम्हाला ती पुरंदर पाण्याचा उपसाचा जो जलसिंचनचा प्रकल्प आहे, म्हणजे पाण्याची पाईपलाईन या ठिकाणी गेलेली आहे.
तुम्ही बघू शकताय मित्रांनो, या जमिनीला मित्रांनो फ्रंटच फ्रंट आहे. जिकडं बघाव तिकडं फ्रंटच आहे आणि जिकडं बघन तिकडे सगळे असे रस्ते आहेत. डेव्हलपमेंट एरिया थोडासा बऱ्यापैकी आहे, चांगला आहे. जर डांबरी असेल तर शेती घेण्यामध्ये मजा असते मित्रांनो. आणि कॉलेजच्या आसपास आपण शेती घेतोय आणि कॉलेज डी फार्मसी, बी फार्मसी अशा प्रकारचं कॉलेज आहे.
पुरंदर उपशाचे चिमणे.